नमस्कार. खरं बघायला गेलं तर मृत्यू हा कुठल्याही अपघाताने किंवा आजाराने येत नाही, तर मृत्यूचं खरं कारण ते म्हणजे आपला जन्म आहे. कारण जन्माची वेळ हीही कन्फर्म नाही, तशीच मृत्यूची वेळ ही सुद्धा कन्फर्म नाही आहे. आणि महत्वाचा विषय एक याच्यावरच एक आधारित एक सुंदर अशी गरुड पुराणामधून कथा येते. त्या कथेमध्ये काय होते की एक दिवस एका ठिकाणी एका झाडावर, एका जंगलाच्या झाडावर एक पोपट बसलेला असतो आणि तो पोपट तिथं एक यमराज येतात आणि त्या पोपटाकडे पाहून ते हसतात. पोपट दुःखी होतो आणि आज खरंच आज यमराज माझ्याकडे बघून बघून हसले म्हणजे नक्कीच माझं मरण हे निश्चित आहे. तो घाबरून जातो, त्याला काही सुचत नाही काय करावं काय नाही. तो उडत उडत विष्णूचे वाहन जे गरुड आहे त्या गरुडांकडे जातो आणि गरुडांना म्हणतो की गरुड देवा, मी तर तुमचा मित्र आहे आणि आज माझ्याकडे यमराज बघून हसले आहेत, मला कुठलंही त्या गोष्टीचं कारण कळालं नाही, मला असं वाटते माझं मरण निश्चित आहे. गरुड म्हणतो, अरे काही काळजी करू नको, मी यमांना बोलतो. आणि असं म्हणून गरुड म्हणतो पोपटाला, चल तू माझ्या पाठीवर बस. आणि पोपटाला त्याच्या पाठीवर घेऊन साता समुद्रा पार एका गुहेमध्ये नेऊन ठेवतो आणि पोपटाला सांगतो, आता या तू गुहेत राहा, इथं तू सुरक्षित आहे, काही काळजी करू नको, मी यमराजला बोलून येतो. आणि मग गरुड उडत उडत यमराजाकडे जातो. यमराज म्हणतात, या गरुडजी या, कारण विष्णूचे वाहन आहे आणि काय काम काढलं होतं माझ्याकडं असं ते विचारतात. यमराजजी म्हणतात, त्यावेळेस गरुड म्हणतो की माझा एक मित्र आहे पोपट, आज तुम्ही सकाळी त्यांच्याकडे पाहून हसलेत आणि तो खूप घाबरला, तर माझा मित्र आहे, त्यांना तू मारू नका. अरे हो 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 हो, तो पोपट आज सकाळी एका फांदीवर बसून होता, मी त्याच्याकडे बघून यासाठी हसलो की त्याचे मरण साता समुद्रा पार एका गुहेत लिहिले होते आणि तो इथं काय करतो यामुळे मी हसलो होतो, आणि हे बघ त्याची आत्मा येत आहे. तेवढ्याच त्या पोपटाची आत्मा येते. गरुड म्हणतो, अहो मीच त्याला नेऊन साता समुद्रा पार सोडलं. संदर्भातही स्पष्टीकरण लिखित आहे, त्यामुळे मरण आणि जन्म याची कुठलीही वेळ नाही, तुमचं मरण निश्चित असेल. कारण लागतात अपघात झाला, बिमार आहे, असं काही नाही, लिखित आहे ते टळणार नाही. यातून हा संदर्भ स्पष्ट होतो की मरण आणि मृत्यू हे खरोखरच आपल्या हातात नाही. ज्याचा जन्म आहे त्याचा मृत्यू हे अटळ.